नमस्कार मित्रांनो, आता खास दिवाळीसाठी KGN jewellers भन्नाट ऑफर घेऊन येत आहे. ही ऑफर फक्त 18 ते 24 ऑक्टोबरपर्यंत असेल. ही भन्नाट ऑफर जर तुम्हाला हवी असेल तर तुम्ही चांदणी चौक पोलीस स्टेशनच्या समोर KGN jewellers, Ichalkaranji. इथे तुम्हाला 1000च्या खरेदीवर स्मार्ट वॉच फ्री, 2000च्या खरेदीवर सोन्याचे चेन फ्री, 3000च्या खरेदीवर कांजीवरम साडी फ्री, 6000च्या खरेदीवर सोन्याचे नेकलेसही फ्री भेटेल. खरेदीला येणाऱ्या सर्व स्त्रिया एक लकी ड्रॉ काढणार आहोत. लकी ड्रॉमध्ये विजेत्याला 1 ग्राम सोन्याचे नेकलेस मिळणार आहे.
क्रेडन्स बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डमध्ये नोंद झालेली पहिली digital media, press media live.
आपण पाहत आहात press media live.
ॲडव्होकेट सौ सुप्रिया जालिंदर गायकवाड यांची आम आदमी पार्टी पिंपरी विधानसभा अध्यक्ष म्हणून नियुक्ती. पिंपरी. आम आदमी पार्टीच्या कार्यकर्तृत्व, प्रामाणिकपणा आणि जनआंदोलनातून उभ्या राहिलेल्या नेतृत्वाचा गौरव करत सौ सुप्रिया जालिंदर गायकवाड यांची आम आदमी पार्टी पिंपरी विधानसभा अध्यक्ष म्हणून अधिकृत नियुक्ती करण्यात आली आहे. आम आदमी पार्टी पिंपरी चिंचवड शहराध्यक्ष श्री रविराज बाबनकाळे यांनी सुप्रिया गायकवाड यांच्या नियुक्तीचे पत्र प्रदान केले. त्यांच्या समाजकार्यातील सक्रिय सहभाग, महिलांच्या प्रश्नांबाबतचे संवेदनशील नेतृत्व आणि जनतेशी असलेला थेट संपर्क लक्षात घेऊन ही जबाबदारी सोपवण्यात आली आहे. या नियुक्तीमुळे पिंपरी विधानसभा क्षेत्रात आम आदमी पार्टीचे संघटन अधिक मजबूत होऊन पक्षाचे धोरण आणि दिल्ली पंजाबमधील जनकल्याणकारी मॉडेल जनतेपर्यंत पोहोचविण्याचे कार्य वेगाने होईल, असा विश्वास शहराध्यक्ष रविराज काळे यांनी व्यक्त केला. सौ सुप्रिया गायकवाड यांनी पक्षश्रेष्ठींनी दाखवलेल्या विश्वासाला न्याय देत पिंपरी विधानसभा क्षेत्रात आम आदमी पार्टीचे ध्येय आणि तत्वे घराघरात पोहोचविण्यासाठी अथक परिश्रम घेण्याचा निर्धार व्यक्त केला आहे. यावेळी उपस्थित शहराध्यक्ष रविराज काळे, सुरेश गायकवाड, राहुल मदने, विकी पसोटे, सुरेश भिसे, इम्रान खान, शिवकुमार मनसोडे, संजू झोपे इत्यादी पदाधिकारी उपस्थित होते.
प्रेस मीडिया लाईव्ह न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.